नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती अवकाली पंधरा क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. तसेच पुढील बाजार समिती सांगली अवकाली पंधरा क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे अवकाली एकशे एक्केचाळीस क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती रत्नागिरी अवकाली अडोतीस क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये जात आहे. नंबर दोन अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज अवकाली दहा क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक.